नमस्कार, मी सय्यद हारून अली, दैनिक लोकफन न्यूजमध्ये आपल्या सर स्वागत आहे. आज आज मिरग लागलेला आहे शेतकरी हवालदाईला युरियासाठी, डी ए पीसाठी आणि मुबलक काहीच दुकानावर काही ठिकाणीच युरिया उपलब्ध आहे आणि युरिया घेण्यासाठी शेतकरी हवालदिल आहे. शेतकरी अडचणीत आहे. शेतकरी नेहमी अडचणीतच राहतो, कधी ओला दुष्काळ, कधी सुका दुष्काळ. यामध्ये आपण आज सिल्लो मोंढ्या परिसरामध्ये सिद्धेश्वर सेवा केंद्रावर आलेला. ह्या ठिकाणी युरिया आहे, पण त्यांचं असं म्हणणं आहे दुसरे खत घेतले तरच आम्ही युरिया देऊ. म्हणजे शेतकरी आज अडचणीतच आहे. म्हणजे आज पाऊस पडला तर शेतात जायला छोटा हत्ती जात नाही आणि ट्रॅक्टरही जात नाही. तर त्याकरता तालुका कृषी अधिकारी ज्ञानेश्वर बर्दे, दक्षता विभागाचे ब भालेराव साहेब, बनसोडे साहेब यांना एवढी नम्र विनंती आहे की यांनी शेतकऱ्यांना सिल्लोड सोयगाव विधानसभा क्रमांक एकशे चार जे क्षेत्र आहे यामध्ये शेतकरी अडचणीत आहे, यांना उ- युरिया आणि डी ए पी खत उपलब्ध करून द्यावा. हीच कृषी विभागाकडे माझी दैनिक लोकफन वाहिनीमार्फत अ, विनंती आहे आणि शेतकऱ्यांना सहकार्य करावा, कारण शेतकरी जे आहे आपलं जे देश आहे कृषी प्रधान देश आहे आणि या महाराष्ट्र राज्याचे कृ कॅबिनेट कृषी मंत्री कोकाटे साहेब आहे, यांनाही नम्र विनंती. मी पुन्हा येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र. बाबा, तुम्ही कशासाठी आले? कोणतं खत घ्यायला आले?
अठरा अठरा युरिया.
अठरा अठरा युरिया. काय नाव, कोणतं गाव?
चांदापूर.
कांदापूर. नाव काय बाबा?
अशोक जगन्नाथ पालवकर.
भेटलं मग खत भेटलं?
भेटू लागलं.
बरं. बाबा, तुमचं नाव?
युरिया युरियाची अडचण असते तरी.
एवढे चौकटच अडचण आहे.
हा चोवीस.
बाबा, तुमचं नाव?
ज्ञानेश्वर पाटील जाधव.
अच्छा, जाधव साहेब आहे का?
हा, जाधव.
बरं जाधव साहेब, कोणतं कोणतं खत काय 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 लाव नेमकं काय लावायचं यावर्षी?
मक्का काही कापूस मक्का आहे.
कापूस. बरं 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 चालेल. जाधव साहेब, खत भेटलं तुम्हाला?
खत भेटतं साहेब, पण युरियाचाच तुटवडा आहे ना. चौकड चौकड अडचणी, ते काय दुकानदार तर काय करणार आहे?
चौकडा अडचण आहे. आणि बरं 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 त्यांच्याकडे असतं ते ते ना.
ते ते त्या ते- ते बी काय करतील, पूर्ण स्टॉ हे.
बरं बरं.
बाकीचं काही अडचण येत नाही ना.
स्टॉकच कमी असल्यामुळे तेच करा.
हां, ते तर बाकीचं काय करतील ते.
बरं, साहेबांना भेटले का तुम्ही?
नाही नाही, साहेबांनी भेटतो.
भालेराव साहेब त्यांना भेटलेच नाही.
कोण कोण भेटतो कोण
म्हणजे शेतकऱ्याची अडचण आहे, शेतकरी सर्वसामान्य माणूस एवढा लांब जायला शेतकऱ्याला पुरत नाही.
कोण पाच देत नाही पडलं पडतं हा, साहेब ते काय कोण, हा कोण बसतं, काही कामं पडतात ना. काम.
सिल्लोड शहरातील सिद्धेश्वर ॲग्रो एजन्सी मोंढा परिसरमध्ये आपण आलेलो आहे. त्या शेतकरी हवाल दिला आहे. शेतकऱ्याला युरियाची अडचण आहे, शेतकरी परेशान आहे. मान्य कृषी अधिकारी ज्ञानेश्वर बर्दे साहेबांनी शेतकऱ्यांना, सिल्लोड तालुक्यातील शेतकऱ्यांना युरिया आणि डी ए पी खत उपलब्ध करून द्यावा. ह्या वाहिनीमार्फत एवढीच त्यांना विनंती आहे की त्यांनी शेतकऱ्याला सहकार्य करावा.